रोज पोळी भाजी बनवायचा कंटाळा येतो, अशा वेळेला हा पदार्थ नक्की बनवून बघा. प्रवासासाठी किंवा टिफिनमध्ये किंवा रोजच्या जेवणामध्ये अतिशय सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ नक्की करून बघा. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. घरात असलेल्याच पदार्थापासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. चला तर बघूयात यासाठी काय काय पदार्थ लागतात. इथे सुरुवातीला दोन वाट्या ज्वारीचं पीठ एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. यानंतर आपण थोडीशी तयारी म्हणजे दोन मिरच्या या चिरून घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि हा मेथीचा पदार्थ असल्यामुळे मेथीही आपण यामध्ये वापरणार आहोत. चार चमचे मक्याचं पीठ आणि चार चमचे नाचणीचं पीठ आपण त्या ज्वारीच्या पिठात घातलेलं आहे. इथे ही methi धुवून आपण चिरून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा चार चमचे आपण डाळीचं पीठ घातले आणि त्यामध्ये चिरलेली methi तसंच आलं हे सगळं घातलेलं आहे. हे सगळं एका मोठ्या पाटीमध्ये, मोठ्या भांड्यामध्ये आपण एकत्र केलेलं आहे. त्यामध्ये ओवा आणि हिंग घातलेला आहे, तसंच अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. त्याच्यात धनेपूड, जिरेपूड हे एक एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये तिळाचं कूट घातलेलं आहे आणि हे सगळं एकत्र गोळा, घट्ट गोळा अशा पद्धतीने हा मळून घेऊन एक चमचा त्याच्यावर तेल घालून असं भिजवून घेतलं आहे. यानंतर दुसऱ्या बाजूला आपण एका ताटलीला तेल लावलेलं आहे एक चमचा. त्याला वाफ आणण्यासाठी अशा पद्धतीने जाळीची एक ताटली घेतलेली आहे. त्याला तेल लावून पिठाचं अशा पद्धतीने आपण रोल बनवलेले आहेत. एका कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यावरती ही ताटली आपण ठेवणार आहोत आणि त्यामध्ये हे रोल आपण वाफवून घेणार आहोत. इथे आपण बघतोय या ताटलीवरती तेल लावल्यामुळे हे चिकटणार नाहीत आणि हे रोल अशा पद्धतीने आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण झाकण ठेवून ते वाफ आणून द्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण कडबोळी करतो त्यावेळेस जसे रोल करतो तसेच अगदी रोल हे इथे बनवलेले आहेत आणि इथे आपण बघू शकतो याला वाफ आलेली आहे. वाफ आलेले हे रोल आपण बाहेर काढून घेतलेत. पुन्हा ताटली ठेवून पुन्हा दुसऱ्यांदा रोल ते वाफ आणायला ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने छान वाफ आलेली आहे, आपण बघू शकतो. हे गार झाल्यानंतर त्याचे बारीक तुकडे अशा पद्धतीने बनवायचे आहेत. इथे आपण बघतोय एका बाजूला कांदा थोडासा चिरून घेतलेला आहे.
सुरीने लहान लहान काप करायचे आहेत अशा पद्धतीने. हे गार झाल्यानंतरच आपल्याला करायचे आहेत, गरम असताना याचे तुकडे करता येत नाहीत. त्यामुळे हे थोडेसे चिकट जर वाटले तर थोडंसं सुरीला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे छान याचे तुकडे अशा पद्धतीने पडतात. आणि यामध्ये methi घातल्यामुळे आपण हे आणखीनच ते पौष्टिक बनवतो आहोत. अशा पद्धतीने आपण त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक एक वाफून आपण ते रोल घेतलेले आहेत. दुसऱ्या बाजूला लोखंडी कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. लोखंडी कढईमध्ये दोन चमचे तेल ते आपण घेतले, त्यामध्ये जिरे, मोहरी हे आपण घातलेलं आहे. तसंच कांदा एक चिरून घातलेला आहे, हा देखील उभा कांदा चिरलेला आहे. यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे. यामध्ये मॅगी मसालाही तुम्ही घालू शकता, अतिशय छान फ्लेवर येतं. आता या मसाल्यांमध्ये आपण चिरलेले काप त्यामध्ये मिक्स केलेले आहेत. हे सगळं एकत्र करायचं आहे. या कापमध्ये आपण मीठ एक चमचा, एक चमचा साखर हे घालून सगळं छान मिक्स करायचं आहे. लोखंडी कढईमध्ये छान खरपूस खमंग हे काप तयार होतात. हे काप तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा एखाद्या शेंगदाण्याच्या चटणीबरोबर अतिशय छान लागतात. गरम गरम कढीबरोबरही हे काप अतिशय सुंदर लागतात. यालाच मुटके किंवा पुटकुळे असेही म्हणतात. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा.